नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की मित्रांनो काल अहिल्यानगरमध्ये म्हणजे दिनांक 18 नोव्हेंबर रोजी कांद्याला काय बाजारभाव गेला आहे जाणून घेणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर. तर व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. व तसेच मित्रांनो कालचे लाईव्ह निलावचे व्हिडिओ बी आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहे, तर वरील आय बटनावर क्लिक करून नक्की पहा व तसेच डिस्क्रिप्शनमध्ये बी लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन चेक करा मित्रांनो. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण आपल्या शेतकरी बांधवांना कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा व जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून सर्वांना घरबसल्या कांदा बाजार भाव हे पाहायला मिळू शकतात. व्हिडिओ आवडली तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो पाहूया काल अहिल्यानगरमध्ये कांद्याला काय बाजारभाव गेलेला आहे, पाहूया सविस्तर मार्केट रिपोर्ट. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता काल जर अहिल्यानगरमध्ये पाहिलं तर गावरान कांदा व लाल कांदा एकूण गुणी मिळून 96,499 गुणीची आवक आपल्याला बाजारात असलेली पाहायला मिळाली. म्हणजेच एक 53,074 क्विंटलची आवक ही बाजारात असलेली आपल्याला पाहायला मिळाली. काल जर बाजारात मित्रांनो पाहिलं तर एक सरासरी 50 गुणी उच्च प्रतीचा दर हा 60 रुपयापर्यंत विकला गेलेला आपल्याला काल गावरान कांदा पाहायला मिळाला. व तसेच लाल कांदा जर पाहिला तर मित्रांनो एक 5200 रुपये म्हणजे एक 52 रुपयापर्यंत काल बाजारात विकलेला आपल्याला पाहायला मिळाला. काल मित्रांनो जर गावरान कांदा मिळाला पाहिला तर एकूण गुणी आवक ही 5102 गुणीची आवक म्हणजेच एक 2806 क्विंटलची आवक असलेली आपल्याला बाजारात पाहायला मिळाली. काल जर गावरान कांदा एक नंबर माल तुम्ही पाहू शकता मित्रांनो एक 4700 रुपयापासून ते एक 5500 रुपयापर्यंत विकला गेलेला पाहायला मिळाला. तसेच 2 नंबर माल हा मित्रांनो एक 3500 पासून ते एक 4700 रुपयापर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. व 3 नंबर माल हा 2400 ते 3500 रुपये विकला गेला आपल्याला पाहायला मिळाला. व 4 नंबर माल हा 1500 ते 2400 रुपयापर्यंत काल गावरान कांदा बाजारात आपल्याला विकलेला पाहायला मिळाला. तसेच मित्रांनो लाल जर कांदा पाहिला तर एकूण गुणी आवक आपल्याला 91,397 गुणीची आवक आपल्याला बाजारात असलेली पाहायला मिळाली. म्हणजेच एक 50,268 क्विंटलची आवक बाजारात असलेली आपल्याला पाहायला मिळाली. काल जर एक नंबर माल जर मित्रांनो पाहू शकतो तुम्ही एक 3700 पासून ते एक 4700 रुपयापर्यंत लाल कांदा विकलेला आपल्याला बाजारात पाहायला मिळाला. व 2 नंबर माल मित्रांनो तुम्ही पाहू शकता एक 2300 पासून ते एक 3700 रुपयापर्यंत विकला गेला आपल्याला पाहायला मिळाला. व 3 नंबर माल हा 1200 ते 2300 रुपयापर्यंत काल बाजारात आपल्याला लाल कांदा विकलेला पाहायला मिळाला. व 4 नंबर माल हा 500 ते 1200 रुपयापर्यंत विकला गेलेला आपल्याला काल लाल कांदा बाजारात विकलेला पाहायला मिळाला. काल जर मित्रांनो पाहिलं तर गावरान कांदा आपल्याला कमीत कमी दर हा एक 1500 रुपये, तर मध्यम प्रति दर हा 4200 रुपये, तर जास्तीत जास्त दर हा 5500 रुपये काल गावरान कांदा हा बाजारात विकला गेला. व लाल कांदा मित्रांनो कमीत कमी दर हा 400 रुपये, तर मध्यम प्रति दर हा 3300 रुपये, तर जास्तीत जास्त दर हा 4700 रुपये काल लाल कांदा आपल्याला बाजारात विकलेला पाहायला मिळाला. काल मित्रांनो आवक जर पाहिली तर एकूण गाडी आपल्याला एक 482 गाडीची आवक ही बाजारात असलेली आपल्याला पाहायला मिळाली. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. मित्रांनो व्हिडिओ आवडले तर मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारात तुम्हाला घरबसल्या पाहायला मिळते. आता मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.